राज्य संवाद न्यूज जनतेच्या व्यासपीठ या या कतिन या या साथ दिली उत्तर आयुष्यभर विसरणार नाही या कठीण काळात जे जे मागे उभे ते त्यांच्याबरोबर कायम आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी त्यांच्यासाठी उभा राहील या विजयाचं श्रेय नामदार एकनाथ शिंदे साहेबांना आहे शिंदे साहेब सांगून गेले होते विरोधक होतील पंचर आणि शिवसेना जिंकेल मंचर यांचा शब्द सर्व शिवसैनिकांनी खरा करून दाखवलेला आहे त्याबद्दल या विदेशातच हे माननीय आमदार एकनाथबाई शिंदेसाहेब आमदार शरददादा सोनोणी असतील शिवसेना सचिव रामभाऊ रेपाळे असतील त्याचप्रमाणे विकास भाऊ रेपाळे असतील आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख आभार आणि सगळ्यात महत्वाचं मनसरकरांच खरंच मनापासून आभार आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद की बाबत तुमची कशी रणनीती असणार आहे नाही नाही हे बघा हा निर्णय सर्वस्वी पक्षाच्या सर्व श्रेष्ठी घेतील पण शिवसेनेची सुरुवात जी काय झाली होती ती मनसरमधून झाली होती आणि आज मनसरमध्ये धनुष्यवान काही लोकांनी पुढे दुसरीकडे गहाण ठेवला होता पण तो आज पुन्हा जिवंत झाला आहे याचा खरंच मनापासून जे पॅनल समजा काही प्रमाणात धक्केच बसले तुमच्या पॅनलला त्याबाबत काय मध्ये कसं वाटतं थोड्या थोड्या फारकाहून काही काही शिटा केलेली आहे नक्कीच याचा आम्ही परत विचार करू पुढच्या वेळेस येताना अजून ताकदीने लढू आणि शिवसेनेचा संपूर्ण मंचर कसं होईल याच्या याच्यावर सा सगळ्यात जास्त भर देऊ